नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लेमन राईसचा व्हिडिओ करायचा आहे. लेमन राईस कसा करायचा त्याचा व्हिडिओ बघणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही कोलम तांदूळ किंवा सोना मसुरी तांदूळ असा मोकळा भात होणारा तांदूळ घ्या आणि शिळ्या भाताचा जरी केला तरी तो चांगला होतो. म्हणजे पूर्ण थंड करून मग तो लेमन राईस करायचा आहे. माझ्याकडे सकाळी शिल्लक होता, त्याचाच मी करणार आहे. आता ते दाखवते तुम्हाला. कढई ठेवली आहे गरम करायला. दोन चमचे आपण तेल घालू याच्यात. फार वेळ लागत नाही, पटकन होतो आणि छान लागतो. तेल तापलं की आपण ह्याच्यात जिरं मोहरी घालून घ्यायचंय. मोहरी टाकले, आता जिरं घालूया थोडेसे, हिंग घालायचा, एक चमचाभर उडदाची डाळ घेतले हे घालूया. हरभऱ्याची डाळ एक चमचाभर घेतली, ती चांगली परतून घेऊया. म्हणजे थोडीशी सोनेरी कलरवर भाजून घ्यायची, फार करपवायची नाही. आणि हे लसूण आणि आलं आपण कुटून घ्यायचं आहे थोडंसं. हे आलं लसूण कुटलेलं, एकच हिरवी मिरची मी अशी कापून घेतलेली आहे, हे घालूया. दोन लाल सुक्या मिरच्या, ह्या गोल मिरच्या आहेत, तुमच्याकडे साधी असली तरी घाला चालते. थोडेसे काजू घालायचे, काजू असतील तर घाला, नसतील तर चालते. आणि आता आपण ह्याच्यात लिंबूचा रस घालणार आहे. एक लिंबू पिळून घेतलाय मी कपमध्ये आणि थोडंसं पाणी घालायचं ह्याच्यात, एक च दोन चमचे, आणि हे ह्याच्यात घालायचं आहे. गॅस मी बंद केलेला करपतंय म्हणून. आणि थोडंसं परतून घ्यायचं, थोडा वेळेस परतून घ्यायचं आहे, जास्त नाही. आणि आता शिजवलेला भात आपण ह्याच्यात घालूया. भातात मीठ घातलेलं आहे तरी पण थोडंसं मी घालते.
थोडं मीठ घालते, थोडीशी साखर घालूया, लिंबू आहे म्हणून. अगदी चिमूटभर घालायची.
होय.
हळद घालूया थोडी आणि परतून घ्यायचं.
चांगलं नसते तुला असं करायला.
परतून झालेला आहे भात आपला, हा तयार झालाय. त्याच्यात आता वरनं कोथिंबीर घालायची, भरपूर कोथिंबीर घालायची. अशा पद्धतीने आपला हा लेमन राईस तयार झालेला आहे. करून बघा, हे आपला तयार झालेला आहे लेमन राईस. अशा पद्धतीने तुम्ही लेमन राईस करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.